दुडू बोलते दुडू. आज आपण शिकणार आहोत अवयव व गुणक आणि त्यांचे गुणधर्म या चॅप्टरचा स्वाध्याय क्रमांक तीन पॉईंट दोन. तर स्वाध्यायाला सुरुवात करूयात. पहिला प्रश्न, एक संख्या पन्नासून पन्नास पेक्षा लहान आहे. लहान लहान आहे म्हणजे कोणती संख्या आहे ती? छोटी. बरोबर तीन अवयव आहेत त्याचे. किती अवयव आहेत? तीन. पुढे पहा, आणि सातच्या पट्टीत आहे. सातच्या पट्टीत म्हणजे सातच्या पाड्यात, सातचा पाडा असतो असा, त्रेसष्ट आणि असा काही पाडा असतो त्याचा सातचा. सातच्या पट्टीत म्हणलं की सातचा पाडा. तर ती संख्या कोणती? चौदाचे तीन अवयव पडतात का? ते पडत नाहीत, दोनच अवयव पडतात. बेचाळीसचे पडतात, बेचाळीसचे बरोबर तीन अवयव पडतात. कोणते कोणते? बेचाळीस चे तीन, बेचाळीस, बे एक बे, बे दोन्ही चार, बे एक बे तीन, तीन सात एकवीस, सात एक सात, बरोबर तीन अवयव पडले म्हणजे ऑप्शन क्रमांक बी हे राईट आन्सर आहे. आता दुसरा प्रश्न, सदतीस या संख्येचे सर्वात लहान विभाजक. एक एक ही सर्वा सर्वात कोणत्या पण संख्येचं लहान विभाजक आहे, सगळ्यांनाच माहित आहे, ऑप्शन क्रमांक एक. आता दुस तिस किती तिसरा प्रश्न, जर तीन क्रमिक संख्यांची बेरीज पंधरा आहे तर मधल्या संख्येचा वर्ग. तुम्हाला जर याची उत्तरे येत असतील तर उत्तर देत जा, म्हणजे वहीवर ते लिहून घ्या, म्हणजे तुम्हाला समजेल. अशी कोणती संख्या आहे म्हणजे आपण जर चार, पाच आणि सहा यांची बेरीज केली तर किती बेरीज येणार? सहा आणि पाच अकरा, अकरा आणि चार पंधरा. मधली संख्या कोणती आहे? पाच. पाचचा वर्ग किती? पाचचा वर्ग पंचवीस, ऑप्शन नंबर एक. आता चौथा प्रश्न, सोळाशे बत्तीस ही दोन संख्यांचा गुणाकार स्वरूपात लिहा, मात्र या दोन्ही संख्यापैकी एका संख्येचे आणखी अवयव पडू नयेत. अशी कोणती संख्या आहे तिला एकला सोडून आणि तीच संख्या सोडून तिचे अजून कोणते अवयव नाहीत, ती कोणती संख्या?
ती असणार मूळ संख्या. मग आता काय करूयात, मूळ संख्या कुठे आहे पाहूयात. इथं चोवीस आहे, इथं अडुसष्ट आहे, नाही. चौतीस अठ्ठेचाळीस नाही, सतरा, सतरा मूळ संख्या आहे, राईट, इथं नाही. म्हणजे एका संख्येचे आणखी अवयव पडू नयेत. मग या सतराचे सतराला सोडून आणि एकला सोडून आणखी कोणते अवयव पडतात का? नाही. म्हणून ऑप्शन क्रमांक सी हे प्रश्नाचं राईट आन्सर आहे. पाचवा प्रश्न, एकशे दहा या संख्येचे एकूण विभाजकांची संख्या ही त्या संख्येच्या मूळ अवयवांची एकूण संख्येपेक्षा कितीने जास्त? कितीने जास्त? जास्त. मग आता काय करूयात, एकशे दहा चे मूळ अवयव दोन्ही भाग, बे पच्चे दहा, एक उरला बे पंचे दहा, पाचने भाग जातो अकराला, अकरानेच. मग हे किती निघाले? तीन निघाले. मग आता अवयव काढूयात एकशे दहाचे. एक ने जातो, दोन ने जातो, तीन ने नाही, चार ने नाही, पाच ने जातो, सहा ने नाही, डायरेक्ट दहा, मग अकरा आणि मग पंचावन्न. मग हे किती आहेत? एक दोन तीन चार पाच सहा, सहा. थांबा थांबा, एकशे दहा, एकशे दहा एक होता ना, किती झाले? सात. सात झाले. थांबा, एकशे दहा घ्यायचं नाही, बरी यायचं नाही ना पुस्तकात. हे किती झाले? एक दोन तीन चार पाच सहा, सहा. हे किती आहेत? तीन. सहा म्हणून तीन लिहिले तीन. ऑप्शन क्रमांक एक. आता सहावा प्रश्न, साठचे विभाजक आहेत. विभाजक दोन तीन, एकने भाग जातो ना, साठला एकने भाग जात नाही का? दोन तीन पाच सहा दहा बारा वीस तीस, पण इथं साठ एक राहिलाय आणि एक एक राहिलाय, म्हणजे हे तर राहू शकत नाही. मग एक दोन तीन, एक ने जातो, दोन ने पण जातो, तीन ने बघ, तीन ने पण जातो, वीस उत्तर येते. चार ने पण जातो, पंधरा उत्तर येते. सहा ने पण, दहा ने पण जातोच, बारा ने पण, पंधरा ने पण, वीस ने पण, सात ने पण, सगळ्यांना जातो. ऑप्शन क्रमांक बी. आता सातवा प्रश्न, साठचे मूळ अवयव आहेत. पहा इथं एकक, इथं एकक स्थानी आलं नाही, दहा आले, दहा ही मूळ संख्या नाही म्हणजे ऑप्शन नंबर ए तर कट. इथं सहा आले म्हणजे हे पण नाही, इथं चार आले म्हणजे हे पण नाही, ऑप्शन क्रमांक सी.
आता आठवा प्रश्न, दोन पड माणसांच्या वय दर्शवणाऱ्या संख्येचा गुणाकार सातशे सत्तर आहे, तर वयाची बेरीज काय? आता आपण याचे अवयव काढूया. सातशे सत्तरचे अवयव. सातशे सत्तर दोनने भाग जातो, दोनने भाग जातो. बेत्रिक सहा एक उरला, बे आठी सोळा एक उरला, बे पंचे दहा. एकक स्थानी पाच आले, एकक स्थानी पाच आले म्हणून कशाने भाग देणार? एकक स्थानी पाच आले म्हणून याला भाग जाणार पाचने. पाच सत पस्तीसला एक, पाच त्रिक पंधरा, सत्याहत्तर होतं. वापस एकदा करतो. सातशे सत्तर ला दोन ने, बेत्रिक सहा एक उरला, बे आठी दहा एक उरला, बे पंचे दहा पाचने, बे साती पंधरा तीन उरले, बे साती पंधरा तेच म्हणलो. मग अकरा, अकरा साती सत्याहत्तर, सातला कोणत्या संख्येने भाग जात नाही? सात एक सात. मग एक दोन तीन चार बरोबर. मग आता काय करूयात, अ पाच सात याचा याच्यासोबत गुणाकार सात गुणिले पाच आणि दोन गुणिले अकरा, सात पाच पस्तीस, अकरा दोन्ही बावीस. यांच्या वयाची घरातून पाच दोन सात, तीन दोन पाच, सत्तावन्न. ऑप्शन क्रमांक सी. आता नववा प्रश्न, बत्तीसचे मूळ अवयव काढण्याची प्रक्रिया आहे. आता काढूयात बत्तीसचे. बत्तीसला कितीने भाग जातो? एकक स्थानी दोन आले म्हणून दोनने. बे एक बे एक उरला, बे सखे बारा, वापस दोनने जातो, बे आठी सोळा, वापस दोन न जातो, बे चौक आठ, वापस दोन न जातो, बे एके बे, आणखी बे ही मूळ. एक दोन तीन चार पाच, एक दोन तीन चार पाच. ऑप्शन क्रमांक एक हे राईट आन्सर आहे. आता दहावा प्रश्न, आठच्या पहिल्या चार गुणितांची बेरीज आहे.
दहा गुण सॉरी चार गुणितांची का? मग आठ अधिक सोळा अधिक चोवीस अधिक बत्तीस झाले का? मग आठ आणि सहा किती? चौदा, चौदा आणि चार अठरा, अठरा आणि दोन वीस, दोन दोन आणि एक तीन. हे याचं काम तमाम झालं, काम इज तमाम. मग इथं काय येईल? दोन येईल कॅरीचा. दोन आणि एक तीन, तीन आणि दोन पाच, पाच आणि दोन पाच आणि तीन आठ, ऐंशी. ऑप्शन क्रमांक सी. आता अकरावा प्रश्न, तीन आणि पाच या यांच्यात गुणितांची असलेली पहिल्या शंभर नैसर्गिक संख्यांची संख्या आहे. मग काय करायचं? तीन गुणिले पाच करायचं, उत्तर येते पंधरा. मग पंधरा नैसर्गिक पहिल्या शंभर नैसर्गिक संख्या आहे, त्यात पंधराने भाग म्हणजे पंधराने पंधरा एक आहे तीस, पंचेचाळीस, साठ, पंच्याहत्तर, नव्वद. याच्या पुढे एकशे पाच येते, पण एकशे पाच ही मूळ संख्या सॉरी शंभरच्या पुढची, म्हणून आपल्याला शंभरपर्यंत सांगितले. किती येतात? एक, दोन, तीन, चार, पाच आणि इथं सहा, सहा आहेत. सहा ऑप्शन इथे का? Option number D. आता आपण स्वाध्याय क्रमांक तीन पॉईंट दोन हा संपवलेला आहे आणि इथं आपले स्वाध्याय संपलेले आहेत तिसऱ्या धड्यामधले. आपण पुढच्या भागामध्ये याची टेस्ट घेणार आहोत आणि टेस्टमध्ये दहा क्वेश्चन असणार आहेत, ते सगळे क्वेश्चन इम्पॉर्टंट आहेत. तर उद्याची टेस्ट म्हणजे पुढच्या भागातली टेस्ट पहा. तोपर्यंत बाय.